सावर रे मना भाग-29. शरद, मी इकडं टेन्शनमध्ये आहे आणि तू ऐकून घेणार आहेस की नाही? ती यावेळी सिंक थांबवत म्हणाली, कारण तिला आता काहीही करून तिच्या या प्रॉब्लेमवर सोल्युशन हवंच होतं. स्वरा म्हणाली, हे ओके ओके, सॉरी, बोल काय झालं? वेळेच भान बघून आता तो मेन ट्रॅकवर आला होता. मग तिने शरदला पार्थमध्ये झालेल्या बदलांचा आणि त्यांच्या बोलण्यातून तिला जाणवलेल्या फिलिंग्स या सर्व गोष्टींची त्याला कल्पना दिली. पण इकडं तिचं बोलणं ऐकून शरदलाही थोडी चिंताच वाटली. पण स्वरा, त्याने तुला अजून प्रपोज देखील केला नाही ना? आणि तू कोणत्या बेसवर ठरवून बसलीस की त्याचं खरंच प्रेम आहे तुझ्यावर म्हणून? आणि जर आहे तर ते कबूल करायला हवं होतं ना? शरद बोलत होता ते देखील बरोबरच होतं. प्रेमात फक्त काळजी दाखवणं, हक्क दाखवणं इतकंच तर नसतं ना. काही गोष्टींची सुरुवात करण्याआधी त्या गोष्टी क्लिअर देखील करायलाच हव्यात. स्वरा म्हणाली, शरद प्लीज ना, आता हा विचार मला करायचा नाही आहे. तुला माहीत आहे माझं त्याच्यावर प्रेम आहे आणि जसं मला त्याच्याबद्दल वाटतं ना तसं त्यांनाही वाटत असणारच ना. म्हणूनच त्यांनी मला इतक्या रात्री कॉल करून उद्या कर्नाटकला जायचं आहे म्हणून सांगितलं ना. तिला आता फक्त उद्या कसंही करून बाबांना मनवायचं होतं. शरद म्हणाला, काय तू तू काय म्हणालीस? उद्या कर्नाटक? शरद तिचं बोलणं ऐकून शॉकच झाला. तू इतकं काय ओरडतोस आहे? मी काय करू ते सांग आधी. बाबा मला जाऊन काही देणार नाही आहे इतक्या लांब. ती तोंड बारीक करून म्हणाली. इकडं शरद मनात चलबिचल करत बाबांच्या परवानगीची गरज पडणारच आहे, पण जर हिला समजावलं बाबांना पार्थबद्दल माहिती आहे आणि हे माझ्याकडून समजलं तर ही मला कच्चं खाऊन टाकेल, विचार करतच होता. स्वरा म्हणाली, आता बोल ना, तू बोलशील बाबासोबत प्लीज, तिने आवर्जत करत म्हणाली. शरदही आता डोक्याने विचार करू लागला. स्वराच्या बोलण्यातून जर खरंच पार्थचं प्रेम असेल तर त्याला थोडी मदत करावी लागणारच होती ना. त्यासाठी स्वराचा आनंद महत्त्वाचा होता. शरद म्हणाला, तू एकटी जाणार आहेस की? त्याने विचारलं. स्वरा म्हणाली, नाही, त्यांनी रियाची देखील तिकीट बुक केलेलीच आहे आणि अशोक सर येणार आहेत सकाळी 6 वाजता आम्हाला घ्यायला. तिने सगळं सांगितलं. पण इकडे तो पुन्हा टेन्शनमध्ये की आता रात्र झालेली आहे आणि सकाळी हिला निघायचं आहे, मग चंद्रकांत यांना मनवायचं कसं? वेळ खूप कमी होता. शरद म्हणाला, स्वरा यार, तू आधी सांगायचंच ना गं. स्वरा म्हणाली, त्यांनी मला आता कॉल केला, त्यांचा कॉल ठेवूनच लगेच मी तुला कॉल केलेला आहे. ती देखील आता विचार करू लागली होती. शरद म्हणाला, हो का? त्यांना सांग खाऊ आहे का इथे म्हणून. नाक्यावर जाऊन खाऊन घेऊन येते म्हणून बाबांची परमिशन द्यायला. स्वरा, कर्नाटकला आहे ते, तू इतक्या लांब कधी गेली नाहीस. त्यात चंद्रकांत काकांना. तो बोलत बोलत थांबला. काय झालं? शरदची झोप चांगलीच उडाली होती. तो पुन्हा डोकं चालवू लागला. शरद म्हणाला, आता एकच मार्ग आहे. त्याने काहीतरी विचार करत म्हणाला. स्वरा म्हणाली, कोणता?
शरद म्हणाला, आपल्याला चंद्रकांत काकांसोबत खोटं बोलावं लागणार आहे. स्वरा म्हणाली, शरद मी बाबांसोबत खोटं कसं बोलायचं? कसं होणार माझ्याच्याने ते? तिला वाईटच वाटलं. शरद म्हणाला, तुला पक्की खात्री आहे ना पार्थच्या प्रेमाची? मग बाकी सर्व नशिबांवर सोडून दे ना. प्रेमासाठी थोडं खोटं चालतच असतं. तसंही अर्धं खरं अर्धं खोटं बोललीस तर यातून मार्ग भेटणारच आहे. थोडा वेळ कसं आणि काय करायचं त्यांचं बोलणं झालंच होतं. बोलणं आटपत घेत स्वरा झोपायला गेली, पण तिला लगेच झोप लागणारच नव्हती. इकडं कर्नाटकमध्ये देखील ती येणार म्हणून आहे. साहेबांची तर झोप उडालीच होती. तिच्या विचारात त्याला कधी झोप लागली, अर्थात तिला टेन्शन येऊन गेलं. ताईबाई चाळीत सकाळी चंद्रकांत यांच्या घरातून आवाज येत होता. संगीता म्हणाली, तुम्ही तिला कर्नाटकला पाठवत आहात. अहो त्या शरदला काही कामं नाहीत का सकाळी सकाळी? संगीताची चिडचिड सुरू झाली होती. आपल्याला कुठं जायला मिळत नाही आणि स्वरा 2 दिवस बाहेर कर्नाटकला जाणार आहे म्हणून त्यांची चिडचिड होत होती. चंद्रकांत म्हणाले, अगं अशोक सर आहेत आणि रिया तिच्या कॅफेमधली मैत्रीण तीही आहे सोबत. शरदही तिच्यासोबत जात आहे असं तो स्वतः म्हणाला होता. तो पुण्यातून डायरेक्ट एअरपोर्टला येणार आहे. कॅफेमधून काही जणांना जर फिरायची संधी मिळाली आहे तर तिला जाऊ दे ना. तू नको अटी अटी करूस. चंद्रकांत संगीतांना समजावत म्हणाले. संध्या देखील सकाळी 5:30ला उठून त्यांचं बोलणं ऐकत होती. सोबत तिला संगीताचं आश्चर्यसुद्धा वाटत होतं की दीदीची काळजी हिला कधीपासून वाटायला लागली म्हणून. अगं बाई, तिची काळजी नाही, त्यांना भटकायला मिळत नाही म्हणून, बाकी काही नाही. स्वरा यांचं बोलणं ऐकतच आपली बॅग पॅक करत होती. सकाळी 4:30 4:45च्या दरम्यान शरदच्या चंद्रकांत यांना कॉल आला. त्यांनी त्यांना परिस्थितीचा अंदाज दिला आणि स्वरा या त्यांना विचारायला घाबरतच आहे म्हणून मी कॉल केला असं त्याने सांगितलं. चंद्रकांत यांनी आधी तर नकारच दिला होता, पण शरद स्वतः कर्नाटकला जातोय म्हटल्यावर त्यांचा होकार आला. स्वराने लगेच फ्रेश होऊन कपडे एका बॅगमध्ये पॅक केले आणि रेडी होऊन अशोक सर यांची वाट बघत होती. पण अजून एक गोष्ट ती विसरली होती, ती म्हणजे रिया. बिचारी, तिला यांनी काहीच कल्पना दिलेली नव्हती. तिची तिकीट तिला न विचारता बुक देखील झाली होती. सकाळीच तिला देखील कॉल आला होता आणि ती देखील तयारी करून स्वराच्या चाळीसमोर उभी होती, तीही गाल फुगूनच. थोड्या वेळात स्वरा आणि तिचे बाबा चंद्रकांत खाली उतरून आले. संध्या देखील खाली बाबांना घेऊन आलीच होती. संगीता रागातच घरातच राहिल्या. त्या काही तिला बाय करायला खाली आल्याच नाही.
स्वरा तिची बॅग घेऊन चाळीच्या गेटजवळ आली. 5:45 वाजलेले होते. तितक्या सकाळी चाळ शांतच होती. काही कामांवर जाणारी लोक उठलेली असतील तीच. गेटच्या बाहेर रियाला गाल फुगून उभी राहिलेली बघून तिला वाईटच वाटलं. बिचारी बाबा. ही रिया माझी कॅफेमधली मैत्रीण. तिने चंद्रकांत यांच्याशी ओळख करून दिली. रिया देखील स्वराच्या बाबांना बघून थोडं हसूनच त्यांच्या पाया पडली. रिया म्हणाली, कशा आहात अंकल? चंद्रकांत म्हणाले, मी ठीक आहे बेटा. तुम्ही सांभाळून प्रवास करा आणि तिकडं पोचल्यावर मला कॉल करायला विसरू नका. त्यांनी चिंता दाखवत म्हणाले. स्वराला त्यांचं बोलणं ऐकून वाईटच वाटलं. ती पहिल्यांदा खोटं बोललेली होती. रिया म्हणाली, हो अंकल, तुम्ही काळजी करू नका. असं म्हणून तिने स्वराकडे पाहिलं आणि पुन्हा गाल फुगवले. स्वराला तिचं असं गाल फुगवून हसून गेलं. ते बोलतच होते की अशोक सर देखील तेथे हजर झाले. ड्रायव्हरच होता. ते गाडीतून बाहेर पडले, पण जास्त वेळ नसल्यामुळं त्यांनी चंद्रकांत यांच्याशी थोडंफार बोलून त्यांचा निरोप घेतला. गाडी एअरपोर्टच्या मार्गाला लागलेलीच होती. आता पुढे ड्रायव्हर, अशोक सर, मागे स्वरा आणि रिया जी अजूनही गप्पच होती. सो मग स्वरा, तू मला सांगितलं नाहीस पार्थबद्दल? असं म्हणून त्यांनी मागे वळून तिच्याकडे गोड स्माईल दिली. पण इकडं त्यांची असं बोलताच तिने डोळे मोठे झाले. अशोक सर तिला मागे वळून म्हणाले. सोबत चेहऱ्यांवर गोड हसू देखील होतं. त्यांचं बोलणं ऐकून तिने चमकून त्यांच्याकडे पाहिलं आणि त्यांचं हसू पाहून तिने ओसडून मान खाली केली. अशोक यांना ती ओके ऑकवर्ड झालेली वाटली म्हणून ते शांत बसले. इकडं रिया अजूनही गाल फुगवून बसली होती. स्वरा म्हणाली, रिया यार, अशी गप्प बसू नकोस ना. मला देखील रात्रीच त्यांनी सांगितलं. माझ्यासाठी देखील ही सर्व शॉकिंगच आहे ग. स्वरा हळू आवाजात रियाचा हात पकडून म्हणाली. रिया म्हणाली, अच्छा ते सोड, तुमचं कधीपासून चालू झालं ते तू मला सांगितलं नाहीस. असं म्हणून रियाने तिच्या हातातून हात सोडवला. स्वरा म्हणाली, अगं थांब, मला बोलू देशील तरी? त्यांनी मला अजून प्रपोज देखील केला नाही, मग तुला कसं सांगू ग? स्वराने तिला खरी परिस्थिती सांगितली. रियाही आता विचारात पडली होती. रिया म्हणाली, स्वरा मग अशोक सरांना कसं माहिती पडलं? पार्थ सरांनी अशोक सरांना काहीतरी सांगितलं असेलच ना, म्हणून ते तुला असं म्हणाले. रियाचं देखील बरोबरच होतं. स्वरा म्हणाली, हो ग, मला समजत नाही की ते मला असं का म्हणाले. ती बोलून आता स्वतः विचारात पडली. विचार करतच होती तोच तिचा फोन वाजला. पार्थ. इकडं तिने एकदा फोनमधील नावाकडं आणि मग रियाकडे बघितलं, जी तिच्याकडे हसून बघत होती. रिया म्हणाली, उचल उचल. असं म्हणून रिया तिला हसतच डोळ्यांनी खुणवू लागली. स्वरा म्हणाली, हॅलो. पार्थ म्हणाला, हॅलो. आलीस एअरपोर्टला? पार्थ अगदी अधीर होत म्हणाला. स्वरा म्हणाली, मला नाही माहिती अजून किती वेळ लागेल. आम्ही पोचलो नाही. ती कधीच एअरपोर्टला गेली नसल्यामुळं तिला अंदाज नव्हता. पार्थ म्हणाला, अच्छा. स्वरा म्हणाली, हम्म.
आता दोन्हीकडे शांतता होती. मग तिने त्याला मी ठेवू फोन पशी म्हणाली. पार्थ म्हणाला, तू पार्थ बोलून फोन ठेवू शकतेस. तो असं बोलून गालात हसू लागला आणि इकडं त्यांचं बोलणं ऐकून ती गडबडली. तिने बाजूला पाहिलं तर रिया तिच्याकडे भुवया जोडून बघत होती. बिचारीला काहीच ऐकायला जी मिळत नव्हतं. स्वरा म्हणाली, मी ठेवते फोन, बाय. असं बोलून तिने कॉल कट केला. रिया म्हणाली, काय झालं, बोलायचं ना. स्वरा म्हणाली, ते फक्त त्यांना आपण एअरपोर्टवर पोचलो का ते विचारत होते. असं म्हणून स्वराने मोकळा श्वास घेतला आणि मनातच, हे आताच असं वागत आहेत, नंतर कसं होणार माझं? बिचारीला त्यांचं प्रेम झेलणार होतं का? जो बिना प्रपोज इतका हक्क दाखवत आहे, मग कन्फेस केल्यावर यांचं प्रेम कसं असेल? थोड्या वेळातच ते एअरपोर्टवर पोचले. अशोक सरांनी स्वतःची आणि दोघींचीही सर्व फॉर्मॅलिटी पूर्ण केली आणि थोडा वेळ वाट बघून कर्नाटक जाणाऱ्या फ्लाईटला बघून ते निघाले प्रवासाला. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.